हा, आलं माझं बाबा एकदाचे पैसे. हा लय ते भावाचा उपकार बाई. गेल्या महिन्यात किती भीती वाटत होती पैसे येतात का नाही येत. काय हो इथे मध्ये मध्येच
<laughs> आलं का
काय काय आलं?
पैसे? आलं? काल तर तुम्हाला म्हणली होती तुम्हाला देते म्हणून पैसे.
पैसे आले नाही म्हणून एवढी टेन्शन मध्ये होती मी, आणि जरा पैसे आले नाही अकाउंटला म्हणलं का लगेच येऊन उभे राहिलात का तुम्ही?
<laughs>
का पाच पन्नास मला देऊन ठेवलं का? काय
मला सांग, मला सांग, कोणाच्या नावावर पैसे आले?
माझ्या नावावर पैसे आलं तर, माझ्या अकाउंटला आलं तर.
तुझ्या नावावर पैसे आले तर?
हा हा.
पक्का? अगं कशाला लबाडा बोलतीय तू? <laughs>
लबाड काय त्याच्यात, माझ्या नावावर आलं तर. अरे माझं नाव आहे हे काय.
हा सांग मला, अकाउंटला तुझं नाव आहे ना?
हा
हा सांग, काय नाव आहे?
माझं नाव आहे हे का, वंदना Kiran Karande.
हा. <laughs> मला सांग, तुझं नाव किती पर्सेंट आहे त्याच्यामध्ये?
किती पर्सेंट मध्ये सगळं माझंच नाव आहे.
आता तुझं नाव मला दिसतंय का त्याच्यात? मला दाखव जरा. हा दाखव.
हे का वंदना Kiran Karande मा- माझं नाव आहे.
<laughs> अगं Kiran Karande, पंच्याहत्तर टक्के Kiran Karande हे नाव आहे. <laughs> समजतं तुला?
माझं नाव काय? वंदना Kiran Karande. तुमचं काय आलं पंच्याहत्तर टक्के? आपलं आपण मध्ये सारखं घुसवायचं काहीतरी.
अगं माझं नाव पंच्याहत्तर टक्के आहे, म्हणजे आता तुझे पंधराशे पंधराशे या महिन्यामध्ये तीन हजार रुपये आले ना? किती आले?
हा मग
मग मला सांग, मग पंच्याहत्तर टक्केच्या हिशोबाने किती होतात? एक थोडंसं कॅल्क्युलेशन जरी केलंस तरी पण मला वाटतं साडे बावीसशे रुपये मला द्यायला पाहिजे तू, आणि <laughs> साडेसातशे ते आठशे रुपयामध्ये तू आहे ग.
खबरदार हा मला. तुम्ही का मला पैसे देऊन ठेवता का? सारखे पैसे पैसे करता.
<laughs>
माझ्या भावानं पैसे पाठवतो. तुम्हाला माहिती आहे ना माझा भाऊ कोण आहे? माहिती आहे ना तुम्हाला कोण आहे?
आहे म्हणूनच थोडा मी त्याला दबकून आहे. <laughs> तुझ्या भावाचं मला माहिती आहे सगळं ग तू.
तुम्हाला लाज वाटत नाही बायकोचे पैसे मागायला? लाज नाही वाटत जरा असे?
नाही, कारण ते
लाज नाही वाटत?
अगं पण लाज कधी वाटणार? जर तुझे पैसे असतील तर वाटेल. आता माझं नाव, आडनाव माझं, नाव माझं, सगळं माझं त्याच्यामध्ये. तुझं मला सांग, तुझं आहे किती? अगं एक चतकोर पण नाही अगं.
पण माझं नाव आहे त्याच्यात, माझ्या नावाशिवाय काही होत नाही.
असं असू दे, असं
पैसे मागत जाऊ नका हो मला, मला लागतात पैसे.
तेवढं तेवढं जरा ट्रान्सफर कर जरा पेटीएम ला. कर कर. माझे साडे बावीसशे रुपये माझे होतात, तेवढं पाठव मला, मग नंतर बाकीचं बघ. <laughs>
तुमचा पगार आला किती वेळा मला ट्रान्सफर केला होता पैसे तुम्ही? किती वेळा केला मला ट्रान्सफर? मला लागला मा हे असले असे फालतू धंदे सोडून द्या.
आता आता मला सांग.
पैसे मागायचे नसतात कोणाला, कुणीच कुणाला पैसे मागायचे नसतात. हे मागणं मागणं बोलायचं नसतं.
हा अच्छा अच्छा, म्हणजे तीन हजार त्यातले मागायचे नसतात आणि माझा जो अख्खा पगार येतो त्यातले मागायचे असतात.
नाही. ते काय मी एकटी खात नाही, ते तुम्हाला गिळायला लागतं, पोरांना खायला लागतं, शाळेचा खर्च, हे ते सगळ्या गोष्टी ते कोण बघणार?
<laughs> हा हा, बरोबर आहे. बघितलं, म्हणजे म्हणजे मी आणि माझी पोरं, हा मुद्दा बरोबर बाजूला झाला. पण अं, नावातून Kiran Karande हे पंच्याहत्तर टक्के ते तुला अवघड वाटतंय. <laughs> थोडस जरा तुला अवघड वाटणारच ते, कारण <laughs> कारण ते पंच्याहत्तर टक्के नाही दिसत तुला.
एक काम करा, फोनच धरा तुम्हाला आणि सगळे पैसे घ्या, म्हणजे तुमच्या जीवाला जरा बरं बरं वाटेल जरा.
<laughs> नको धर तुझं, कशाला उगाचच.
जरा पैसे आलेले आहे कारण तुम्हाला ना बघवतच नाही.
<laughs> नाही, स्कॅनरला नाही ट्रान्सफर कर तेवढं बाकी.
有人。
<laughs> तसं नाही, तसं नाही, ट्रान्सफर. <laughs>
पाठवते पैसे.
पटापट.
साडी घ्यायची आहे मला पाच हजाराची, तेवढे पाच हजार द्या.
<laughs>
तुम्हाला तुमचे साडे बावीसशे पाठवते, साडी घ्यायची आहे मला, पैसे द्या. आता पाडवा आलाय ना, साडी घ्यायची आहे, पैसे द्या.
म्हणजे जेव्हापासून चालू झाले तेव्हापासून किती साड्या घेतल्या तू?
ते मला नाही माहिती, मी विसरले, मी मला आठवत नाही.
हा, बरं. त्याच्या त्याच्या अगोदर म्हणजे पगार झाला तरी साडी, अं, लाडक्या बहिणीचे तुझे पैसे आले तरी साडी. नक्की साडी म्हणजे
तुम्ही खायचं प्यायचं विसरता, खाता पिता ना?
अगं ह्या घरामध्ये साडीनेच घर भरलेलं आहे.
खा नाही, खाया प्यायला लागतं की नाही? तसं आमच्या साड्यांवर तुम्ही का बघता हो सारखं? जेव्हा बघितलं डोळं घालून बसता साड्यांवर.
<laughs> बरं असू दे, तेवढे साडे बावीसशे रुपये पाठव मग परत.
पाठवते साडे बावीसशे, मला पाच हजार द्या. हा, सगळं हिसाब बराबर होतोय तुमचा आहे ना?
<laughs>
पंच्याहत्तर टक्के देते मी, पंच्याहत्तर टक्के साडे बावीसशे, मला पाच हजार द्या.
म्हणजे साडे बावीसशे रुपये मला देणार आणि मी तुला पाच हजार देणार. <laughs> कुठल्या शाळेत शाळा शिकली? <laughs> असू दे, असू दे, असू दे.
देताय नाही तर धरा हे सगळ्यात पैसे अं, द्या मला, नाही तर मी जाऊन काढू का? घेऊ कुठे आहे ते पैसे?
राहू दे तुझं, तू आपली तुझं ह्याच्यावरनं काय असेल ते बघ. <laughs> तुझं लाडक्या बहिणीचं लक लाभ तुला, माझ्या ह्याला नको. येऊ का?
द्या ना तेवढे पाच हजार, तेवढे पाच हजार द्या ना.
बोललो हेच आता मी हे. हा ठीक आहे, ठीक आहे, <laughs> असू दे. तुमचं आपलं आहे त्याच्यात बघा काय होत असेल.
मी देते ना पंच्याहत्तर टक्के पैसे, पाच हजार द्या ना.
तुमचं आहे त्याच्यात बघा काय असेल ते. माझं <laughs> नाही जुळायचं ते. पाच हजार कुठं आणि काय काय त्याला हिसाब तुला लागतोय जरा तरी. मी मागितलं की तू मलाच फिरून फिरून हे केलं का?
द्या ना पाच हजार.
<laughs> ठीक आहे.
आव आव द्या ना पाच हजार. म्हटलं पैसे काढावं. हो त्या तिकडे तीन हजाराची साडी घेऊ आता, बरोबर.